आज मी बनवला होता बिना तुपाचा गाजराचा हलवा आणि हात न दुखवता अगदी अर्ध्या मिनिटामध्येच गाजर जे आहेत ते खिसून तयार होते. तसं तर तूप टाकूनच मी गाजराचा हलवा बनवत असते, पण आज ना सगळे गाजर खिसून घेतले आणि डब्बा उघडून बघितला तर काय अजिबातच तूप नव्हतं. मग आता काहीतरी शक्कल लढवायची म्हणून गाजर जे आहे तिथे कढईमध्ये मी भाजायला ठेवले. त्याला झाकून झाकून तीन तीन वेळेस भाजून घ्यायचं म्हणजे पटकन भाजून होतात. आणि अर्धे भाजत आले त्याच्यामध्ये ना मी इथे दुधावरची मलाई जी आहे ती ॲड केली. दोन तीन दिवसाची फ्रीजमध्ये साठवलेली होती, तर चमच्याने तीन चमचे याच्यामध्ये ॲड केली मी. आणि आता ह्या मलईचंच आपण तूप बनवतो, त्याच्यामुळे तुपाची इथे गरज मला भासली नाही. तर छान ह्या मलईमध्ये ना मी आणखीन त्याला परत दहा ते पंधरा मिनिट भाजून घेतलं आणि आता मलईमुळे टेस्टसुद्धा याची खूप छान येणार आहे. तर हे सगळं आटून झालं म्हणजे थोडासा कोरडा झाला गाजराचा हलवा की साखर जी आहे ह्याच्यात टाकायची. मी इथे पतंजलीचा बुरा टाकला त्याच्यात आणि परत त्याला सगळं आटेपर्यंत म्हणजे छान खरपूस होईपर्यंत भाजायचे. जितकं आपण गाजराच्या हलव्याला भाजतो ना तितकी टेस्ट छान येते याची. तर इथे बघू शकता खूप छान असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. तुम्हाला आवडत असतील तर ड्राय फ्रुट्स, वेलची पावडर तुम्ही याच्यात ॲड करू शकता. आम्हाला असं सिम्पलच आवडतो आणि खरंच वाटतसुद्धा नव्हतं की बिना तुपाचा बनवलाय म्हणून. टेस्ट खूप छान झाली होती. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.